मला नक्कीच योग्य वेळी ओळखावं लागेल आणि रणनीती आखावी लागेल. पुन्हा एकदा बाउन्सर मारण्याचा प्रयत्न, यावेळेस मात्र पुन्हा एकदा व्हाईट बॉलचा इशारा पंचांच्या माध्यमातून करण्यात आले. सलगचे दोन व्हाईट बॉल, दोन अवांतर धावा देऊन गेलेत. आपण पाहतोय बॅटिंग करत असताना पंच सांगतायत दोन धावा असतील या घोषांकितच्या स्वरूपामध्ये. दोन धावा, धावफलक पुढे सरकते प्रचंड वेगाने, चौतीस धावा धावफलकावर. दुसरं षटक मार्गस्थ असताना अजूनही दोन बॉलचा खेळ येणं बाकी आहे, दोन चेंडू अजूनही शिल्लक. यावेळेस मात्र फटका थोडासा फसलाय, क्षेत्ररक्षक पोचू शकले नाहीयेत, बॅकअप आहे तिकडे. दुसरी धाव देखील इथे पूर्ण होत असताना चांगली रनिंग बिटवीन the wicket. खरं तर गेल्या काही दिवसापासून नितेश सर आपण पाहिलं तर पावसाने थोडीशी विश्रांती घेतली, दडी मारली आणि त्या अनुषंगाने उष्णता मात्र प्रचंड जाणवते. आणि त्याचं दुसरं कारण म्हणजे पश्चिम महाराष्ट्रामध्ये मात्र सध्या प्रचंड धोधो पाऊस कोसळतोय, त्यामुळेच या परिसरामध्ये उष्णता जास्त जाणवते. आणि इथे हा चांगला फटका, बॉल चाललाय वन बाउन्स करत एक्स्ट्रा कव्हर बाउंड्री लाईनच्या बाहेर. अप्रतिम असा फटका इथे पाहायला मिळाला कल्पेश बॅटमधनं. अगदी प्रॉपर टायमिंग आणि प्रॉपर एक्झिक्युशन आपल्याला इथे पाहायला मिळाले. या दोन्ही गोष्टींचा समतोल साधत असताना नो बॉल आहे पंचा, येस ओके ओके, नो आणि प्लस चार, एकूण धावा पाच. पुढचा बॉल फ्री हिटचा आणि हा चेंडू मात्र पुन्हा टाकावा लागणार आहे. पुन्हा लाईन खराब, फ्री हिट मात्र पुन्हा पुढच्या चेंडूवर पुन्हा उपलब्ध असणार आहे. धावसंख्या मात्र आता जाऊन पोहोचली ती बेचाळीसच्या घरामध्ये, फोर्टी टू मोठ्या धावसंख्येकडे वाटचाल करत असताना यावेळेस पुन्हा एकदा गॅपमध्ये खेळण्याचा प्रयत्न, क्षेत्ररक्षक आहे त्याच्या डोक्यावरनं चेंडू फ्लाय होतोय, वन बाउन्स करत सीमारेषा पलीकडे आणि इथे आलाय हा चौकार. एकूण धावसंख्या मात्र दोन ओव्हरच्या समाप्तीनंतर जाऊन पोहोचली ती बिनबाद सेहेचाळीस धावा, फोर्टी सिक्स. अगदी निर्धारित वेळेमध्ये दोन षटकही संपवण्यात आली आहेत. हा दुसरा कॉल असणारे आई गावदेवी वडघर विपक्ष जय हनुमान चिखली वॉरियर्स. कॅप्टन्सला विनंती, आपण मुख्य व्यासपीठाशी येऊन स्थानापन्न व्हा. शेवटचं षटक महत्वपूर्ण षटक असणार आहे. साहिलवर मोठी जबाबदारी आहे की धावसंख्या मात्र इथे त्याला रोखायची आहे, कारण सेहेचाळीस धावा दोन षटकांमध्ये कोणताही गडी न गमावता उभारल्यात Shiv shambho adavale टीमने.
लोअर फुलटॉस बॉल, घुटना टेक और सिक्सर देख. घनाघाती प्रहार, पहिल्याच बॉलवर स्वागत केलंय अगदी स्वॅग मध्ये ते म्हणजे तेजसने. आणि हा एक अफलातून असा टायमिंगने साथ दिला हा षटकार.
ऑन साइड स्ट्रॉंग झोन आहे तेजस आणि पुढ्यात टाकलेला हा बॉल फुलटॉस, संधी होती आणि संधी त्यानं स्वीकारली अगदी सहजतेनं. खरं तर हा षटकारमध्ये कन्वर्ट केलाय आणि तेजस आता मात्र स्लॉग हिटिंग करणार. अंतिमचे पाच चेंडू शेवटचे.
अजून एक हा मात्र हुकचा फटका पाहायला मिळालाय. मात्र पंच काय सांगतील? Yes, it's a huge hit, maximum. या इनिंग मधला मात्र अजून एक दमदार षटकार ठोकत असताना तेजस.
पहिल्या दोन षटकांमध्ये युवराज आपण तेजसचा संयम पाहिला, टेम्परमेंट. आता टेम्पर लॉस करून आक्रमक पवित्रा त्यांना घेतलाय. पहिले दोन चेंडू दोन षटकार आलेत, उर्वरित चार चेंडू शिल्लक असतील आणि तो षटकारांमध्ये डील करतोय. A man in form Mister Tejas. One more time, this is third six, a consecutive sixes, six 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 sixes in a row now. तीन षटकार आले आणि तीन षटकारांना एकूण धावसंख्येला पोहोचवलं तब्बल sixty four on the score board now.
चौसष्ट धावा, अफलातून टायमिंग, अफलातून आपल्याला पाहायला मिळते ते म्हणजे तेजसच्या माध्यमातून. आणि कल्पेशने त्याला खूप सुंदर धात दिली आहे. योग्य वेळी स्ट्राईक रोटेशन केले, मध्ये मध्ये त्यानेही मात्र चौकार खेचलेत आणि धावसंख्या पुढे नेण्यामध्ये मात्र महत्वपूर्ण भूमिका त्याने बजावली आहे. आणि या दोन खेळाडूंचं असलेलं हे समन्वय, हे कम्युनिकेशन, हा संवाद एकंदरीतच फायद्याचा ठरलाय तो Shiv shambho adavale या टीमसाठी. व्हाईट बॉलचा इशारा पंचांच्या माध्यमातून. एकूण धावसंख्या एकने पुढे सरकते पासष्ट, सिक्स्टी फाईव्ह. पुढचा बॉल, यावेळेस अजून एक दमदार फटका, कमी गतीने टाकलेला बॉल लवकर ओळखला, पिक केली लाईन आणि बॉलला सरळ धाडलंय ते ऑन साईडला सीमारेषा पलीकडे. आणि या ओव्हर मधला हा चौथा षटकार येत असताना पूर्णपणे हावी होतोय तो म्हणजे तेजस. पुढचा बॉल पुनरागमन करण्यासाठी सज्ज होईल गोलंदाज. पुन्हा एकदा कमी गतीने टाकलेला बॉल आणि हा अजून एक दमदार षटकार, पाचवा षटकार या ओव्हर मधला. मध्ये एक व्हाईट बॉल आलाय आणि आता शेवटचा बॉल जातोय का षटकारासाठी? अजून एक जर षटकार आला तर हंडे साहेबांकडून हजार रुपये आणि सचिनजी कदम साहेबांकडनं पाचशे रुपये म्हणजे पंधराशे रुपये, पंधराशे रुपयाचा षटकार. आणि इथे थोडासा फटका फसलाय, यॉर्कर लाईनचा बॉल होता, लाईन लवकर ओळखता आली नाहीये आणि हा बॉल गेलाय तो सीमा रेषा पलीकडे चौकारासाठी. चार धावा मिळतात शेवटच्या बॉलवर आणि निर्धारित तीन षटकांचा खेळ समाप्त झालाय आणि एकूण धावसंख्या सत्याहत्तर झाली आणि अठ्याहत्तर धावांचं लक्ष आहे. नक्कीच आपण स्क्रीनवर पाहू शकाल स्कोअर कार्ड आपल्या या पहिल्या इनिंगचं. चव्वेचाळीस धावा झाल्या तेजसच्या वैयक्तिक एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत तेजससाठी. पाच षटकारांचा समावेश त्यामध्ये आणि अप्रतिम अशी मात्र इनिंग त्याने साकारली. एक्क्याऐंशी धावा झाल्यात एकूण, आमचे गुणलेखक दुरुस्ती करतायत आणि ब्याऐंशी धावांचं लक्ष असणार आहे. जाऊया आपण काही सन्मानासाठी आणि मायक्रोफोनवर पुन्हा एकदा असतील नितेशजी भोईर सर.
चला, विशेष सन्मान आपण या व्यासपीठावर करतोय. आज या क्रिकेटच्या स्पर्धेमध्ये मुख्य अतिथी म्हणून आपल्याला लाभलेले याच विभागातील स्थानिक नगरसेवक सन्माननीय आदरणीय, खरे पाहता आपण त्यांच्या नावाचा उल्लेख करतोय, दीपक बाबा हंडे साहेब यांचा सन्मान आपण करतोय. आम्ही विनंती करू आमच्या या संपूर्ण असोसिएशनचे सदस्य आणि त्याचबरोबर कांगोरगीर क्रिकेट क्लब कामथे विभाग सर्वांना मी विनंती करू की आपण आपल्या जागेवर उभं राहायचं आणि माजी सरपंच नरेशजी सुतार यांच्या शुभ हस्ते आपण साहेबांचा सन्मान करणार आहोत. मायेची उबदार शाल, प्रेमाचं प्रतीक पुष्पगुच्छ आज आणि त्याचबरोबर महाराष्ट्राची खरं तर परंपरा जपणारं आणि पृथ्वीच्या गाभारातील सर्वश्रेष्ठ फल म्हणून श्रीफल अर्पण किंवा पुरस्कृत करून आपण हा सन्मान करतोय. एकदा जोरदार टाळ्या साहेबांना. खरं तर आपण त्यांनी महत्त्वाचा वेळ या स्पर्धेला दिला आणि आज त्यांची ही विशेष उपस्थिती आणि त्यांचा विशेष सन्मान आपण करतोय. दीपक बाबा हंडे साहेब यांच्याशी आम्ही थोडी चर्चा करू. खरं तर स्पर्धेला ते कशी शुभेच्छा देतील, त्याचबरोबर आयोजकांची प्रचंड मेहनत आज लाभली. आम्ही एक पुन्हा एकदा एक सन्मान घेऊ, त्यानंतर आम्ही साहेबांसोबत थोडी चर्चा करू नक्कीच. त्याचबरोबर मंगेशजी भोर साहेब उपस्थित आपल्याला पाहायला मिळत आहेत. बाबू शिंदे साहेब आपल्याला पाहायला मिळते, त्यांचा सन्मान आम्ही करू इच्छितो. आम्ही नामदेवजी पार्टे साहेबांना विनंती करू, या संपूर्ण स्पर्धेचे खरं तर मुख्य आयोजक, त्यांना आम्ही विनंती करू की आपण आपल्या शुभ हस्ते पप्पूदादा पार्टे यांच्या शुभ हस्ते आम्ही हा सन्मान करू इच्छितो. एकदा जोरदार टाळ्या पाहुण्यांना. खरं तर त्यांचा वेल महत्त्वाचा होता. आज त्यांच्याच विशेष उपस्थितीतून आपण या संपूर्ण स्पर्धेला खरं तर लॉन्च केलं. त्यांच्या शुभ हस्ते आपण विकेटचं पूजन केलं. मॅच मात्र नक्कीच सुरू होतीये, आपण जरूर पाहताय. या संपूर्ण स्पर्धेमध्ये पहिले प्रारंभीची ही पहिली मॅच रंगत असताना मात्र खरं तर दोन कॅमेराज आपल्या आपल्याकडे आहेत. आम्ही जरूर हंडे साहेबांना विनंती करू की आपण या संपूर्ण स्पर्धेला शुभेच्छुक आम्हाला मार्गदर्शन करावं.
आज पोलादपूर तालुक्यातील कांबोरी कांगोरीगड क्रिकेट क्लबच्या वतीनं या ठिकाणी कार्याध्यक्ष चषक ही स्पर्धा आयोजित केलेली आहे. खरं तर भटवाडीमधील कैलासवासी दत्ताजी साळवी क्रीडांगणामध्ये होत असलेली ही स्पर्धा खरोखर एक चांगल्या वातावरणामध्ये आणि एक, एक शिस्तबद्ध अशी ही स्पर्धा म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण स्पर्धेचं आयोजनही एवढं चांगल्या प्रकारे केलेलं आहे की खरोखर अशी कौतुकास्पद अशी ही स्पर्धा आहे. आणि ह्या कांगोरी कांगोरीगड क्रिकेट क्लबच्या सर्वच कमिटी मेंबर असतील, सगळे पदाधिकारी असतील, स्पर्धेमध्ये भाग घेतलेले खेळाडू असतील आणि ह्या पोलादपूर तालुक्यातील ही सगळी मंडळी एकत्र येऊन हा क्रिकेट स्पर्धा आयोजित केली, त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो की कारण ही स्पर्धा आयोजित केल्या म्हणजे ते आपण एक आपल्या तालुक्यातील सगळेच जे काही संघ असतील, जे वाडे असतील, गाव असतील, यामधील जे खेळाडू असतील त्यांना आपण एक चांगल्या प्रकारचं प्रोत्साहन देण्यासाठी, त्यांना आपण एक चांगल्या प्रकारचं पुढे घेऊन जाण्यासाठी ही स्पर्धा आयोजित केली. खऱ्या अर्थाने त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठीची ही स्पर्धा आहे आणि नक्कीच अशी स्पर्धा दरवर्षी ही आपल्या पोलादपूर ता तालुक्यातील ही कांगोरीगड क्रिकेट क्लबची असतील किंवा अन्य अजून कुठचे क्लब असतील, सर्वांनी घेतली पाहिजे. कारण आपले हे खेळाडू आहेत, ते गुणवान असे खेळाडू आपल्या गावागावामध्ये किंवा इतर ठिकाणी कुठेतरी हे असेच दुर्लक्षित झालेले असतात, परंतु त्यांना अशी जर स्पर्धा एखादी भेटली तर ह्या स्पर्धेच्या माध्यमातून तर नक्कीच आपल्या तालुक्याचं नाव भूषण करत असतात. तालुक्याचं नाव मोठं करण्याचं काम ह्या क्रिकेट स्पर्धेच्या माध्यमातून हे क्रिकेटपटू करत असतात. आजही या ठिकाणी खऱ्या अर्थानं आपण बघतो एक चांगल्या प्रकारची क्रिकेट स्पर्धा चालू झालेली आहे आणि चांगल्या प्रकारे पब्लिकही या ठिकाणी म्हणजे क्रिकेट म्हणतात ना, क्रिकेटचे वेडे भरपूर आहेत, त्यामुळे क्रिकेट रसिकही मोठ्या संख्येने या ठिकाणी या स्पर्धेला प्रोत्साहन देण्यासाठी, खेळाडूंचा गुणगौरव वाढण्यासाठी आणि खेळाडूंच्या पाठीवर शाबासकी देण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. मी कांगोरीगड क्रिकेट क्लबच्या सर्व पदाधिकाऱ्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो आणि आपल्याला ह्या स्पर्धेसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. माझ्यासह आमचे बाबूशेठ शिंदे आलेले आहेत, तेही ह्या क्रिकेटसाठी खरोखर अहोरात्र झटत असतात आणि त्याचमुळे त्यांच्या ह्या माध्यमातून त्यांच्या सहकार्याने ही क्रिकेट स्पर्धा खऱ्या अर्थानं आपण बघितलं तर एक चांगल्या प्रकारे यशस्वी होत आहेत. आमचे सचिनदादा कदम आहेत, यांचंही मनापासून आभार व्यक्त करतो. आपल्या गावाकडची मंडळांसाठी ही स्वतः पुढाकार घेतात आणि हे पुढाकार घेऊन ही स्पर्धेसाठी आपण जे काही सहकार्य करता तर आपल्याही मनापासून आभार व्यक्त करतो. आणि सरपंच दादा आपलंही मना हां नरेश दादा सुतार आपलंही मनापासून आभार व्यक्त करतो आणि पार्टे दादा आपलंही मनापासून आभार व्यक्त करतो. आणि सगळीच मंडळी आपल्या सर्वांचं आज आपण ह्या गावाकडून या ठिकाणी आलात आणि ही स्पर्धा आयोजित करून आपल्या सर्वच क्रिकेटपटूंना एक प्रोत्साहन देण्यासाठी ही स्पर्धा आयोजित केली, आपल्या मनापासून आभार व्यक्त करतो. आणि या ठिकाणी आम्हाला आपण ह्या स्पर्धेसाठी निमंत्रित केलं म्हणून आपल्या कांगोरीगड क्रिकेट क्लबच्या सर्व पदाधिकाऱ्यांचा मनापासून आभार व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय साराम, धन्यवाद. आणि समालोचकही खूप चांगलं समालोचन करतात, त्यांचंही मनापासून कौतुक करतो. धन्यवाद.
Thank you, मनापासून आभार. पुनश्च समालोचक म्हणून जेव्हा स्पर्धेसोबत आपण जोडले जातो तेव्हा कुठेतरी शाबासकीची कौतुकाची थाप पाठीवर मिळावी तेच काहीसं अपेक्षित असतं कोणत्याही कलाकाराला आणि तिथूनच कदाचित कलाकारांना मात्र नक्कीच पुढे वाटचाल करण्यासाठी मात्र एक प्रेरणा मिळत असते आणि तेच काहीसं आपल्याला पाहायला मिळते. पुन्हा एकदा साहेबांचा मी मनापासून आभार व्यक्त करू आणि विनंती करू की आपण आसनस्थ व्हावं. मॅच एन्जॉय करतोय. खरं तर मोठी धावसंख्या आहे आणि मोठी धावसंख्येचा पाठलाग करत असताना रखरखत्या या उन्हामध्ये फलंदाजांची थोडी दमछाक झाली आहे आणि हा धावांचा पाठलाग आता सोपा नाही आहे. मुनी मुन्ना मी पुन्हा एकदा आयोजकांच्या वतीनं कांगोरीगड क्रिकेट क्लब कामथे विभाग, त्याचबरोबर बोरगर बॉईज कार्याध्यक्ष चषक सन्मान्य नामदेवजी पाटे साहेबांच्या वतीनं आम्ही सर्वच अतिथींचं मनापासून आभार आणि कौतुक करू. त्यांनी महत्त्वाचा वेळ या स्पर्धेला दिला. तुम्ही आलात, या संपूर्ण खरं तर कार्यक्रमाची शोभा आपण वाढवलीत आणि महत्त्वाचा वेळ दिलात, त्यामुळे तुमचा आम्ही मनापासून आभार व्यक्त करतोय. आणि पुढच्या वाटचालीसाठी आम्ही आयोजकांच्या वतीनं, या विभागाच्या वतीनं आम्ही तुम्हाला देतोय मनपूर्वक शुभेच्छा.
खूप खूप धन्यवाद नितेश भोईर सर. जाऊया पुन्हा एकदा आपण क्रीडांगणाच्या दिशेने, जिथे ब्याऐंशी धावांचा मात्र सध्या पाठलाग सुरू आहे.
थोडं थांबवतो युवराज. सन्माननीय अतिथी एकनाथजी पाटे साहेब यांना आम्ही विनंती करू की आपण आपल्या पवित्र शुभ हस्ते नेक्स्ट मॅचचा टॉस आपल्याला करायचा आहे. सो दोन्ही टीमचे captain, next match between Yuvraj Vadghar आणि चिखली या दोन्ही टीमचे कॅप्टन टॉससाठी लगेच या. आम्ही विनंती करू या मॅचचा टॉस करण्यासाठी एकनाथजी पाटे युवा कार्यकर्ता त्यांच्या शुभ हस्ते आम्ही हा टॉस करतोय. मॅचमध्ये युवराज पहिल्या इनिंगमध्ये प्रचंड धावसंख्या उभारली गेली, चव्वेचाळीस धावांचं मोठं योगदान दिलं तेजसनं आणि त्यानंतर आपण बघितलं गेलं तर मात्र या मॅचमध्ये पहिल्या षटकापासून मात्र अप्रतिम मारा झाला आणि मॅचवर पूर्णपणे पकड मजबूत करत असताना फिल्डिंग करणारी टीम आपल्याला पाहायला मिळते. या मॅचमध्ये त्यांचं वर्चस्व. चला टॉससाठी दोन्ही टीमचे कॅप्टन लगेच समोर या.
कॅचची संधी इथे निर्माण झाली आणि हा कॅच मात्र टिपण्यात आलाय. आपण पाहतोय लॉंग ऑनला आणि विकेट गमावत असताना सध्याच्या घडीला आपल्याला पाहायला मिळतोय Nawale young star हा संघ. रोहित या ठिकाणी बाद होतोय.
वडघर टीम नेक्स्ट मॅचचा टॉस आपण जो नुकताच केला, टॉस जिंकून बॅटिंग करण्याचा डिसिजन घेतलाय. सो पहिल्या मॅच मध्ये काय घडतंय तर पहिल्या मॅचमध्ये पहिल्या दोन षटकांचा खेळ संपन्न होत असताना धावसंख्या आपल्याला पाहायला मिळते ती फक्त बारा. एकूण धावसंख्येचा आलेख जर का बघायचं झालं तर मात्र नक्कीच पहिल्या इनिंगमध्ये एकूण धावसंख्या तब्बल एक्क्याऐंशी उभारली गेली आणि अंतिमच्या टप्प्यामध्ये काही सहा चेंडूंचा खेळ शिल्लक असताना अजूनही जवळजवळ सिक्स्टी प्लस धावसंख्या मात्र उभारायची आहे. ते थोडंसं कठीण आहे आणि मॅच वन साइड झुकताना आपल्याला पाहायला मिळते.
नक्कीच एकतर्फी सामना होत असताना आपल्याला पाहायला मिळतोय. जिगर सध्या तिसरं षटक हाताळतोय आणि पहिला बॉल मात्र त्याने डिलिव्हर केलाय. एक सिंगल आली आहे पहिल्या बॉलवर आपण पाहतोय. यावेळेस very outside the off stump पंचांनी सांगितलंय व्हाईट बॉलची घोषणा. सामना मात्र सध्याच्या घडीला औपचारिकतेमध्ये जाऊन पोहोचलाय, कारण ब्याऐंशी धावा बनवायच्यात आणि सध्या फक्त चौदा धावा धावफलकावर आहेत. त्यामुळे अगदी पहिल्याच इनिंगमध्येच या सामन्यावर पकड मजबूत केली होती त्यामुळे आडावळे संघाने. यावेळेस बॅकफुटवरनं बॉलला खेळून काढलाय. अनिकेत तिकडे आहेत डीपमध्ये, रन मिळेल ती फक्त single. Next match I Gavdevi Vadghar toss जिंकून बॅटिंग करण्याचा निर्णय अगेन्स्ट जय हनुमान चिखली वॉरियर्स. दोन्ही संघ सज्ज राहा, खास करून चिखली वॉरियर्स लगेच तुम्हाला मैदानाचा ताबा घ्यायचा आहे, मॅच जशी संपेल तशी. यावेळेस आडव्या बॅटने चांगली फिल्डिंग तिकडे आपल्याला पाहायला मिळते अगदी मिडॉनच्या दरम्यान. सिंगलचा प्रयत्न यशस्वी झालाय, दुसरीचा प्रयत्न होत नाहीये. सोळा धावा धावफलकावर. फक्त औपचारिकता आता या सामन्यामध्ये शिल्लक आहे आणि पुढच्या फेरीमध्ये मात्र Shiv shambho adavale संघ आपला प्रवेश मात्र निश्चित करतोय. चांगला चेंडू आपण पाहतोय, चांगला बाउन्सरचा इथे वापर केला जातोय गोलंदाज जिगरच्या माध्यमातून. कार्याध्यक्ष चषक आपण पाहत आहे दोन हजार चोवीस कांगोरीगड क्रिकेट क्लब कामथे विभाग, त्याचबरोबर आई गावदेवी बोरगर यांच्या माध्यमातून ही स्पर्धा.
बीट केलंय आपण पाहतोय. डॉट बॉल आपण पाहतोय. संपूर्ण कोर कमिटी सदस्य अध्यक्ष विकासजी उतेकर साहेब, सल्लागार प्रमोदजी उतेकर, खजिनदार विशालजी पाटणे, उपखजिनदार लहूजी भिलारे, भाऊजी सुर्वे यांच्या अथक परिश्रमाने मात्र ही स्पर्धा संपन्न होत असताना आणि इनिंग या ठिकाणी समाप्त झाले. सामना या ठिकाणी संपलाय आणि विजय प्रस्थापित केलाय तो म्हणजे Shiv shambho adavale टीमने आणि पुढच्या फेरीमध्ये प्रवेश निश्चित केलाय. आणि सामनावीर अर्थातच चव्वेचाळीस धावांची विस्फोटक इनिंग पहिल्या इनिंगमध्ये साकारणारा तेजस ठरलाय मॅन ऑफ the match. तेजसला आम्ही विनंती करू की आपण या मुख्य व्यासपीठावर.